ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. घरफोडीच्या प्रयत्नात असलेले चौघांना पकडले, गुन्हा दाखल. शहरामध्ये घरफोडीच्या उद्देशाने फिरणाऱ्या चार चोरट्यांना हिंगोली शहर पोलिसांच्या डी बी पथकाने रात्रीच्या गस्ती दरम्यान पकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. शहरामध्ये काही ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या आहेत, त्यामुळे रात्रीच्या गस्तीवर अधिक भर देण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिल्या आहेत. त्यानुसार दिनांक एकवीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास परजिल्ह्यातील काही गुन्हेगार आल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राहुल महिपाळे, जमादार संजय मार्के, अशोक धामणे, संतोष करे, शेख मुजीब, गणेश लेकुळे, गणेश वाबळे, अझर पठाण यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. ज्यामध्ये एका ठिकाणी कार आढळून आल्याने त्यांनी ही कार संशयास्पद अवस्थेत दिसून आल्याने त्यातील व्यक्तींची चौकशी केली, परंतु सदर व्यक्तींनी उत्तर देताना त्यांचा चेहरा घाबरलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यामुळे हेच चोरटे असल्याची खात्री पोलिसांना मिळाल्याने सय्यद आवेज सय्यद नवाब राहणार जाब जिल्हा परभणी, मोहम्मद एजाज मोहम्मद अकबर उर्फ बॅनेट राहणार देगलूर नाका नांदेड, हल्ली मुक्काम खडकपुरा बसस्थानक नांदेड, शेख लतीफ शेख महबूब उर्फ नदीम राहणार देगलूर नाका गाडेगाव रोड नांदेड, अकबर इनामदार वलिउद्दीन राहणार दर्गा रोड परभणी अशी नावे सांगितली. यातील बाबा राहणार खडकपुरा नांदेड हा पळून गेला, तर इतर तिघांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ टोयोटा कार क्रमांक एम एच बारा जी झेड त्रेपन्न त्रेचाळीस ही चार लाख दहा हजार यासह तीन मोबाईल, लोखंडी रॉड, जुनी पक्कड, नायलॉन दोरी, मिरचीपूड, बॅटरी असा एकूण चार लाख एकोणसाठ हजार सहाशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या पाच आरोपीविरुद्ध पोलीस उपनिरीक्षक राहुल महिपाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गंधकवाड हे करीत आहेत. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.